वांगी घ्यायची, मस्त धुवायची, छान चिरायची आणि ती अशी अशी त्याचे लांब लांब फोडी करून घ्यायच्या. आता चला आपण ह्याची भाजी करूयात. एक कढई ठेवायची, मी लोखंडाची घेतली, तुम्हाला जी हवी ती तुम्ही घेताल. तेल छान गरम होऊन द्यायचं. मग ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचे मोहरी, ती छान तडतडून द्यायची. मग ती तडतडायला लागली की आपल्याला घालायचं जिरं. मग आपल्याला घालायची थोडीशी हळद. थोडा गॅस बारीक करायचा आणि सर्व वांगी घालायचे. आता याला छान सगळीकडनं असं हलवून घ्यायचं आहे. हे हलवून घेतलं की याच्यात चवीनुसार मीठ घालायचं. आता याच्यावर एक आपण झाकण ठेवायचं. 5 मिनटं छान ह्याच्यात ह्याची वाफ काढायची. लसूण घ्यायचं, जिरे घ्यायचे, तिखट घ्यायचं. कोथिंबीर आणली होती, त्याचे काही काड्या ठेवल्यात, या काड्या धुवून ठेवलेल्या आहेत. तर या काड्या काय करायच्या, धुतलेल्या असतात ह्या वाटणाला थोड्याशा घ्यायच्या असं. आपल्याला घ्यायचं आहे खोबरं, 2 असं घ्यायचं आहे. मध्ये घालून वाटून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे काढून बघायचं आहे आपलं वांगं कितपत झालं आहे. अजून शिजतं आहे, तर परत एकदा आपल्याला झाकण ठेवायचं आहे. इथे आपला मसाला वाटून झालेला आहे.
असं छान वाटला जातो. आता आपण हे परत काढून बघूयात आपलं वांगं कितपत शिजलंय. त्याला मस्त हलवून घ्यायचं. वांगं आपलं छान आता शिजत आलं. हे बघा, दिसलं का? पूर्ण शिजलेलं दिसतंय. असं चेक करायचं आणि त्याच्याही नंतर हा जो वरचा देठ असतो इथे चेक करायचं वांगं शिजलंय की नाही. जेव्हा ते असं पूर्ण आत जातं तेव्हा समजून घ्यायचं ते शिजलेलं आहे. मग आता आपण ह्याच्यामध्ये काय करणार आहोत, पूर्ण आपला जो मसाला आहे तो घालणार आहोत. हा जो आपला मसाला वाटलेला आहे ना आपण, हा असं काढायचा, त्याच्यात घालायचा आणि मस्त असं त्याला त्याच्यासोबत परतून घ्यायचं. मी तिखट जरा कमी घातलं आहे, तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार घाला, ठीक आहे. मी याच्यामध्ये खूप थोडंसं पाणी घेतलं आहे भांडं विसळण्यासाठी आणि ते मी याच्यात घालणार आहे, ज्याने की रस्सा पण होतो आणि भाजी कोरडी कोरडी लागत नाही. तुम्ही इथं बघू शकता इथं आपली भाजी झालेली आहे. तर आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे.